नमस्कार मित्रांनो, मी हार्दिक घरत तुमच्या सर्वांचे स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या YouTube channel Haardik Gharat Vlogs. आणि भरपूर दिवस झाले आपले व्लॉग्स येत नव्हते because मी ऑफिसच्या कामामध्ये भरपूर बिझी होतो. सो भरपूर दिवसापासून आपण एक काम हाती घेतलेलं, ते म्हणजे मला घ्यायचं होतं मोबाईल. आणि भरपूर रिसर्च केल्यानंतर आम्ही फायनली ठाण्याला एक शॉप आहे तिथे जायचा विचार केलेला आहे आणि आता निघालेले आहेत नियर बाय विरारच्या आसपास. तर मित्रांनो, आपण कन्फ्यूज होते आयफोन घ्यायचा की Samsung S twenty three ultra घ्यायचा. सो आपण एक शॉप आहे जे ग्लोबल डिव्हायसेस विकतात आणि कॉस्टिंग इंडियन डिव्हाइसपेक्षा खूपच कमी असते. सो आपण त्या शॉपला जात आहोत आता. आता आपण पोचलेले आहेत ठाणे आणि इथून मला वाटते अजून दहा किलोमीटर ते शॉप आहे. फोन हब म्हणून त्या शॉपचं नाव आहे. जाऊया आपण, बघूया तिथे शूट करायला जर अलाव केलं तर आपण शूटसुद्धा करूया आणि बघूया आपल्याला जर तिथे चांगला मोबाईल भेटत असेल तर आपण मोबाईल घेऊया. Let's go, चलो मिलते हैं फोन हब में. आपल्याबरोबर आलेला आहे विनय, सायंटिस्ट आहे तो. सो त्याला आपण घेऊन आलेले आहेत मोबाईल चेक करण्यासाठी. चला, यादनी सुद्धा आली आहे टाइमपास करायला. तिला काय घरी कंटाळा येतो, इकडे आली टाइमपास करत करत काम धंदे. चल चलो चलो, let's go. मित्रांनो, आपण पोचलेले आहेत. हे आहे फोन हब, हे बघा. आणि रील्समध्ये तुम्ही बघतील यांची प्रसिद्धी भरपूर असते आणि इथे तर मला कोणी दिसत नाही. बघूया आता जाऊन मध्ये काय आहे ते आणि कसं आहे, काय भेटते आपल्या कामानुसार. हे बघा इकडे लावलं त्यांनी फोन ची advertising. Phone hub, let's go. मित्रांनो, हा शॉप आहे ठाणे वेस्ट मध्ये आणि ट्रायम्फ शोरूमच्या बाजूलाच आहे. आम्ही आले होते, मोबाईल पाहिले. मोबाईल कंडिशन तर चांगली आहे, बट the scene is सगळे ग्लोबल पीसेस आहेत आणि वॉरंटी आपल्याला भेटणार नाही. वॉरंटी फक्त त्यांच्या शॉपची वॉरंटी भेटते. आम्हाला मध्ये त्यांनी अलाव नाही केला शूट करण्यासाठी. आणि थोडंसं मिसकम्युनिकेशन सुद्धा आहे. त्यांनी त्यांच्या इन्स्टा पेजवर रेट्स जे सांगितलेले ते ओपन आणि युज्ड पोस्ट ह्याचे फोनचे, आणि इथे जर आपण सीलपॅक घ्यायला गेलो तर रेट्स थोडे वाढतात. सो आपण फायनल एकदा विचारून घेऊया, तेवढ्याला देत असेल तर आपण इथून फोन घेऊया, नाहीतर मग जाऊया इंडियन डिव्हाइस घेऊया आपल्या बोईसरवरूनच. So let's go. मित्रांनो, आपण तिथून निघालेले आहेत. म्हणजे तुम्हाला ट्रस्ट असेल तर तुम्ही मोबाईल तिकडून घेऊ शकतात. मला थोडा ट्रस्ट इश्यू वाटला, सो मी तिथून निघालो बाहेर. आता चाललोय विवियाना मॉलला आणि ट्रॅफिक भरपूर आहे इथे.
आणि आपलं एक गुड न्यूज म्हणजे आपण एक करत आहेत international Trip पुढच्या वीकमध्ये. सो लवकरच त्याच्यासुद्धा व्हिडिओज येतील. सो थोडीशी शॉपिंग करूया आपण इंटरनॅशनल ट्रिपसाठी आणि म्हणून आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. सो तुम्हाला इंटरनॅशनल ट्रिपची इन्फॉर्मेशन आणि प्लेसची इन्फॉर्मेशन आणि सगळे व्लॉग्स तुम्हाला बघायला भेटतील. चलो जाते अभी विवियाना मॉल में. Welcome to Viviana Mall. तुम्ही बघू शकता पूर्ण पार्किंग फुल आहे मॉलची. आणि आता वरती एंट्री किती आहे बघूया. हे बघा, पूर्ण बेसमेंट फुल ऑफ पार्किंग. इकडे फक्त थोडी कमी पार्किंग आहे, बट आहे बाबा. मुंबईवाल्यांचा वेळच वेगळा, नादच खुळा आहे. चलो आता आपण एंट्री करूया. आणि इकडे सेल्फी स्टँड आणि आहे मॉलची एंट्रन्स. आपल्याला लागलेली आहे भूक, सो आपण पहिले जाऊया. आणि गर्दी बघा तुम्ही लोकांची. काहीतरी खायला, मला भूक लागली आहे. सो मला वाटतं फूड कोर्ट सगळ्यात टॉपला जायला लागेल. बर्गर किंगचा आपल्याला आज जायचं, बर्गर किंगला. आणि होम सेंटर आपल्याला अजून वरती जायला लागेल बर्गर किंग मध्ये. बाप्पा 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 बाप्पा, सरकारी हॉस्पिटल सारखी गर्दी दिसते. बर्गर किंग मधली गर्दी मित्रांनो वडापावच्या दुकानातली गर्दी सारखी वाटते. बघा लोक कसे आहेत. तर आम्ही चाललो इकडून दुसरीकडे. मला वाटतं मॅकडी मध्ये जायला लागेल आपल्याला. चला बघूया मॅकडी मध्ये काय आहे, नाहीतर इकडून बाहेरच निघायला लागेल एवढ्या गर्दीत. तर बघू चलो. हे बघा गर्दी बघा, यात्रा यात्रा खाण्याची. तर मित्रांनो मी एक तुम्हाला सजेस्ट करेल की संडेला मॉलमध्ये येऊ नका. गर्दी तुम्ही पाहिलीच असेल, तेवढीच गर्दी बघून आम्ही डायरेक्ट बाहेरच आलो. कुठे गेलो सुद्धा नाही, शॉपिंग सुद्धा केली नाही, खाल्लं पण नाही.
खाल्लं पण नाही.
अशी गर्दी होती ते आपल्या बोईसरला वडापाव भेटतात ना वीस रुपयाला तीन वडापाव, एवढी गर्दी, तशी गर्दी होती आपल्या मॅकडॉनल्ड्स आणि बर्गर किंग मध्ये. सो आम्ही कुठे थांबले नाही, डायरेक्ट बाहेर निघालो. आता गाडी काढली आणि आता बघूया पुढे काय भेटते, तिथे थांबून खाऊया काय खायचंय ते. So don't come on Sundays to mall. So त्यांचा नादच खुळा दिसतोय म्हणून एवढी गर्दी आहे इकडे. चला निघूया आपण.
तर मित्रांनो, आम्ही फायनली ट्रॅफिकमधून निघून निघून पोचलेलो आहेत विरार आणि विरारला आम्ही थांबलेलो आहेत नॉवेल्टी हॉटेलमध्ये. नॉवेल्टीमध्ये तुम्ही कधी आले तर चिकन सुक्का ट्राय करा. चिकन फ्राय खूपच सुंदर असते, खूपच टेस्टी असते. सो आपण ऑर्डर केलेली आहे, तर जेवूया आणि मग जाऊया घरी.
मित्रांनो, आपण ऑर्डर केले चिकन मसाला, चिकन सुका फ्राय, रोटी. मी विनय खायला लागला इकडून दाबून, सकाळपासून काय खाल्लं नाही. यादनी पण खात आहे, मी पण खात आहे. सो आता आपण जेवण करून घेऊया आणि मग निघूया. तर मित्रांनो, आपल्या इंटरनॅशनल ट्रिपची थोडीशी शॉपिंग बाकी आहे, मीन्स ऑलमोस्ट झालेली आहे. त्या दिवशी आपण केली होती बॉम्बेला, नायकेमधून शूज वगैरे सगळं घेतलेलं आहे. आता थोडंसं बाकी आहे. काल गेलो होतो मॉलमध्ये, बट तिथे गर्दी बघून पुन्हा मी रिटर्न आलो. आता जाऊया आपल्या बोईसरच्या झुडिओमध्ये, तिथे काय चांगलं भेटते का बघूया. जर भेटलं तर घेऊया. चलो let's go. मित्रांनो, फायनली आपण Samsung S twenty three ultra घ्यायचा विचार केलेला आहे. आयफोन ड्रॉप केलेला आहे आणि आपण आलेलो आहोत बोईसर नीरवमध्ये. आता घेऊया मोबाईल. तर मित्रांनो, फायनली आपण आज आपली इंटरनॅशनल ट्रिपची बॅग पॅक करणार आहोत. सोप घेतलेला आहे, ऑप्शनल आहे, tongue cleaner, balm, then Eno, medicines आहेत वेगवेगळ्या. आणि हे बघा सगळं घेतोय. हे आपण पॅक करतील आणि नंतर कपडे पण पॅक करायचे आहेत सगळे. तर तुम्हाला दाखवतो. आणि यादनीने कपडे इस्त्री केलेले आहेत, म्हणजे प्रेस करून ठेवलेले आहेत. सो ती सांगते की मला मेन्शन कर की मी प्रेस केलेले आहेत असं.
मी पण कामं केलीत.
हां, सो आता आपण पॅकिंग करूया. उद्या आहे आपली फ्लाईट. तर मित्रांनो, परफ्यूम आपल्याला लगेज बॅगमध्ये अलाउड नाही आहे. सो हे आपण केबिन बॅगमध्ये घेणार आहोत. चॉकलेटसुद्धा घेणार आहोत. आणि आता कपडे रेडी करूया. तर मित्रांनो, आपण एवढे सारे कपडे काढलेले आहेत आणि हे आपण शूज घेतलेले नायकेची. सो त्यांचं उद्घाटनसुद्धा आपण तिकडेच करणार आहोत. चला आता आपण ह्या बॅगमध्ये पॅकिंग करूया फटाफट. Let's do it. तर मित्रांनो, इंटरनॅशनल ट्रिपसाठी आपल्याला मस्ट आहे पासपोर्ट. सो आपण पासपोर्ट घेतला. Then आपला विजासुद्धा आलेला आहे. विजाची एक कॉपी घ्यायची आपल्याला. मग आपल्याला घ्यायचं आहे त्या देशातली करन्सी.
सो आपण करन्सीसुद्धा मागवलेली आहे. हे बघा, पाच लाखाची एक नोट आहे. सो ही करन्सी आपण घेऊन जातो इथून. Then wallet, identity card आपलं घ्यायचं आहे, विजा, पासपोर्ट सगळं बॅगेत घेऊन ठेवा, मस्त आहे. Then आपण त्या मोठ्या बॅगमध्ये अंडर गार्मेंट्स भरलेले आहेत, शॉर्ट्स भरलेले आहेत, जीन्स भरलेले आहेत, शर्ट्स भरलेले आहेत, आपली नायकीची शूज घेतलेली आहे. अँड then हे बघा, हे सगळं असं पॅक केलं आहे. एका साईडची बॅग मला वाटते ऑलमोस्ट खाली राहणार आहे. सो आपण तिथून शॉपिंग करून घेऊन येऊ. हे बघा किती खुश झालेली आहे.
मी लिस्ट तर रेडी करून दिलेली आहे.
स्पीकर घेतलेला आपण, power bank, sunglasses, wet wipes, then Vaseline, perfume. अजून काय आहे ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आपण ही वेस्ट बॅग अशी बनवून घेतलेली आहे आपल्या चॅनलची. नंतर आपल्याला चार्जर घ्यायचे आहेत दोन, आणि ही ट्रॅव्हल पिलो, हे जॅकेट घेतलं आहे because फ्लाईटमध्ये फार थंडी लागते.
मला विसरतोय तू असं नाही हिला नाही घेतली, हिला
आणि हिला आपण या ट्रिपमध्ये नाही घेऊन जात आहेत, नेक्स्ट टाईम तिला पण आपण घेऊन जाऊ, डोंट वरी.
हिला नाही घेतली. माझ्याशिवाय ना तुझे व्हिडिओ असे हेच नाही.
हो हो, आली मोठी शाणी. सो आता बॅग आपण पॅक करूया. आपली ऑलमोस्ट सगळी बॅग पॅकिंग झालेली आहे. आणि हा कवर घ्यायला विसरू नका मित्रांनो, कारण की महाग महाग बॅग्स घेऊन एअरपोर्टवाले त्या बॅग्सची इज्जत करत नाही, धर फेक करतात. सो मी या टायमाला हा कवर घेतलेला आहे. तर मित्रांनो, ही आपली केबिन बॅग पॅक झालेली आहे. Plus this one is luggage bag, sorry he luggage bag आहे आणि ही केबिन बॅग आहे, हँडबॅग. सो पॅक झालेलं आहे, जॅकेट घेतलेलं आहे आणि ऑलमोस्ट पॅकिंग झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं जसे आपली पॅकिंग कंप्लीट झालेली आहे. आणि जर का तुम्ही पण इंटरनॅशनल ट्रिपला जाणार असतील तर तुम्हीसुद्धा पॅकिंगची एक लिस्ट बनवा आणि त्याप्रमाणे पॅकिंग करून घ्या. जसे की डॉक्युमेंटेशन झाले, सगळे डॉक्युमेंटेशन्स घ्या आणि नंतर कपडे जे तुम्हाला लागणार आहेत, त्या कंट्रीचं वेदर कसं आहे त्याप्रमाणे कपडे घ्या. Then हँडबॅगमध्ये ज्या गोष्टी अलाउड आहेत त्या हँडबॅगमध्ये ठेवा, ज्या गोष्टी तुम्हाला लगेज बॅगमध्ये ठेवायचे ते लगेज बॅगमध्ये ठेवा. बाकी कोणतीही टोकदार वस्तू म्हणजे नाईफ वगैरे असेल ते घेऊन जाऊ नका, because ते चेकिंगमध्ये बाहेर काढले जाते. आणि विजा अगोदरच करून घ्या, ई विजाची फॅसिलिटी आता अवेलेबल आहे, सो विजासुद्धा तुम्ही काढून घ्या. आणि तर मित्रांनो, आपली पॅकिंग झालेली आहे आणि आता इंटरनॅशनल व्लॉग्स येणार आहेत इंटरनॅशनल ट्रिपचे. सो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Till then, bye.